असलेले उमेश पाटील त्यांचा हात मात्र आमदारांच्या खांद्यावर आहे. कदाचित पालकमंत्र्यांना देखील प्रश्न पडला असावा, मोहोळचा आमदार नक्की आहे तरी कोण? अजित पवार यांनी दिलेली गाडी खालच्या कुत्र्याची उपमा इथंही सार्थ ठरत होती. खचून गेलेला शेतकरी मात्र वाऱ्यावर आणि डुप्लिकेट आमदार मात्र दौऱ्यावर. निसर्गाच्या संकटात सापडलेल्या मोहोळ तालुक्यात सध्या एकच प्रश्न विचारला जातोय, आमदार राजू खरे कुठे दिसले का हो? आणि त्यासोबत आणखी एक प्रश्न विचारला जातोय, ते म्हणजे मोहोळ मतदारसंघाचे आमदार नक्की कोण? लोकांना मोठ्या भूलथापा देऊन शरद पवार यांचं नाव घेऊन राजू खरे आमदार झाले, पण हे खरे नक्की किती खरे आणि नक्की किती खोटे याचं उत्तर आता मिळालेलं आहे. राजू खरे यांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं तेच आता म्हणतायत चूक झाली आमची, यशवंत माने हेच आमदार असायला हवे. पावसाच्या तडाखा, सीना नदीला आलेला पूर आणि हवालदिल असलेले शेतकरी या संकटाच्या काळातही आमदार राजू खरे मात्र हरवलेलं. खचून गेलेला शेतकरी मात्र वाऱ्यावर आणि डुप्लिकेट आमदार मात्र दौऱ्यावर. लोकांचा आक्रोश वाढला आणि हरवलेले राजू खरे अखेर सापडले. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासोबत पाच ते सहा गावांचा दौरा करून पाहणी करण्याचं नाटक अखेर त्यांनी पार पडलं. आणि यामध्ये मदत केली का हो? लोकांनी सीना नदीचं पाणी पिऊन दिवस काढलं, पण पूरग्रस्त लोकांसाठी स्वच्छ पाणी मात्र अखेरपर्यंत मिळालं नाही. आणि पुन्हा तोच एक प्रश्न पडलाय, मोहोळ तालुक्याचा आमदार नक्की कोण? या दौऱ्यात उमेश पाटील हेच आमदारांच्या आविर्भावात दिसत होते. अजित पवार यांनी दिलेली गाडी खालच्या कुत्र्याची उपमा इथंही सार्थ ठरत होती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची परिस्थितीचा आढावा घेत असतानाही आमदार राजू खरे यांच्या तोंडाला चिकटपट्टी लागलेली होती, तर उमेश पाटील मात्र गाडी खालून बोलतच सुटलेले होते. कदाचित पालकमंत्र्यांना देखील प्रश्न पडला असावा, मोहोळचा आमदार नक्की आहे तरी कोण? उमेश पाटील पालकमंत्र्यांशी बोलत आहेत आणि शेजारी असलेले आमदार राजू खरे फक्त बग्याच्या भूमिकेत उभे होते. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाला आहे. आणि हे कमी पडलं म्हणून की काय, आणखी एक बोलका व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत बसून राजू खरे पाहणी करताना दिसतात आणि त्यांच्या शेजारी उभे असलेले उमेश पाटील त्यांचा हात मात्र आमदारांच्या खांद्यावर आहे. आपल्या पुढे इथला आमदार बच्चा आहे, त्यांना काही किंमत नाही, आपणच इथले खरे नेते आहोत हे दाखवण्याचा तर प्रयत्न नाही ना?
असाच प्रश्न हा व्हिडिओ पाहताना अनेकांना पडला. पण काही असो, उमेश पाटील यांच्या निमित्ताने का होईना पण आमदार राजू खरे यांचं दर्शन तरी झालं, हेही नसे थोडकेच. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.